नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शॉपला बाळू वाघमोडे आले तो पिंपरीचे. हे फेसबुकला ॲक्टिव्ह जास्त असतात. हे यायला सारखं सारखं प्रत्येक गोष्टीचं यायला विचारित असतात कीटकनाशकाबद्दल, ह्याच्याबद्दल. ते आज आपल्या दुकानावर कपाशीसाठी थ्रिपसाठी औषध घ्यायला आले. त्यांना आपण बेस्ट ॲग्रो कंपनीचं सध्या आपल्या शॉपला ट्रेंडिंगमध्ये असणारं कीटकनाशक दिलेलं आहे बेस्ट मॅन, ते दिले आपण त्यांना थ्रिपसाठी. त्याचबरोबर एक बुरशीनाशक दिलंय बायर कंपनीचं बोनस, त्याबरोबर देवीचं बुमफ्लावर एक म्हणून टॉनिक दिलंय आणि अळीनाशक म्हणून आपण सीटीपीआर म्हणजे कोराजन दिलेलं आहे बेस्ट ॲग्रोचं सिटीजन नावाने. यांना आपण आज दिले आहेत. ते आपल्या दुकानात आले, ते फेसबुकला जास्त ऍक्टिव्ह असतात. भाऊला माझं म्हणणं आहे की तुम्हीही ह्या प्रोडक्ट बद्दल यायला विचारावं आणि तो व्हिडिओ आम्हाला शेअर करावा आणि ह्याचे रिझल्ट पण आम्हाला तुम्ही सांगावं.
तुमचं अगदी बरोबर आहे. आता मी हे घेऊन जाणार आहे आणि जेव्हा मी माझ्या शेतामध्ये मारन, ए आयला विचारीन, जर रिझल्ट जर चांगला आला तर ए आय आपल्याला सांगतात रिझल्ट कसा येतो, काय होतो. तर मित्रांनो, तुम्ही पण जर आपण रिझल्ट सांगणार तर फेसबुक व्हिडिओ टाकणारच आहे. रिझल्ट आला अवश्य घेऊन जा. चांगल्या क्वालिटीचा असेल तर आपण तुम्हाला कळवणार आहोतच. तर बघू मित्रांनो, रिझल्ट कसा आहे कसा नाही ह्याचा. तर धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.